संतोष देशमुख हत्या प्रकरणी आता वेगवेगळं वळण लागलेलं पाहायला मिळतंय. दुसरं म्हणजे आक्रमक भूमिका संतोष देशमुख हत्या प्रकरणात विरोधकांनी घेतलेली सुरुवातीपासूनच पाहायला मिळते, कारण धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. एकीकडे आंदोलनं केली जाते आहेत कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्याय मिळावा यासाठी, तर दुसरीकडे ज्याच्यावर सातत्याने आरोप होत होते वाल्मिक कराड, त्याच्या अडचणीत दिवसेंदिवस वाढ होताना दिसते. सांगली जिल्ह्यात तेवीस तारखेला आक्रोश मोर्चा काढण्यात येतोय. संतोष देशमुख हत्या आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात येणार आहे. मराठा समाजानं हा मोर्चा काढल्याचं निश्चित केलंय.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि परभणी येथील युवक सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या आणि देशमुखांचं निर्घृण हत्या या प्रकाराचा निषेध करण्यासाठी आज मराठा समाज मराठा समाज सांगली या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातील मराठा बांधवांची बैठक झाली. या बैठकीमध्ये या दोन्ही घटनांचा तीव्र असा निषेध करण्यात आला असून तेवीस जानेवारी रोजी सांगली येथे भव्य असं आक्रोश मोर्चाचं नियोजन केलेलं आहे.
सांगली जिल्ह्यात तेवीस तारखेला आक्रोश मोर्चा काढण्यात येणाऱ्या संतोष देशमुख हत्या आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूच्या निषेधार्थ हा मोर्चा असेल. मराठा समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात येणार आहे.